नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलेला आहे कामठा बैल बाजारामध्ये. हा बाजारामध्ये मित्रांनो गावरान, लाल कंधार, एकांत खिल्लार पण एकांत बार जोड येतात मित्रांनो. तर आज दिनांक 31 जानेवारी 2026 वार शनिवारचा हा आठवडी बैल बाजार आहे. तर पाहूया मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर एकदम स्वस्त बैल या ठिकाणी या बाजारामध्ये भेटून जातील. तर संपूर्ण शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो पाहू शकता, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण मित्रांनो एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात.
दमान दमान.
कोण्या गावचं हो?
सवड.
सवळे गावचा आहे. तर काय सांगली किंमत याची?
2,51,000.
2,51,000 रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दाती आले.
दाती आलेले आहेत. कामाची गॅरंटी पक्की, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या, 9511.
9511.
213193.
आणि किंमत किती म्हणले?
2,91,000.
2,91,000 किंमत सांगायची मित्रांनो. 51,000, 2,51,000 रुपये सांगायचे आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, एक नंबर जोड आहे. तर सूर्य कोण्या गावचा आहे? येलकी या गावचा आहे. दाताला कसे आहेत?
6-6.
दाताला सहा सहा आहेत. आणि काय म्हणले याची किंमत?
1,05,000.
1,05,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7620431691.
मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. घ्या की तिकडे समोर घ्या. मित्रांनो पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे ना? उभाट्या कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो ह्या बाजारामध्ये पाहू शकता तुम्ही, एकटे पण बैल येतात. कोणाला पाहिजे असेल तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. हा बाजार मित्रांनो दर शनिवारी असतो, सकाळी 7 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत बाजार असतो. काय सांगली भाई किंमत त्याची?
जोडीची सांगितली 21.
जोडी आहे का?
हा.
ठीक आहे. तर मित्रांनो जोड पाहू शकता, लाल खंदरामध्ये मित्रांनो हाईटला पण अंगात पण एक नंबर जोड आहे. तर पाहू शकता तुम्ही. घे भाई इकडे, पाहूया काय किंमत सांगतात. भैया कोण्या गावचा आहे? रोडगी. रोडगी ना? रोडगी अर्धापूर, रोडगी हे गाव मित्रांनो अर्धापूर तालुक्यामध्ये येते. तर भैया दाताला कसं आहे? दाताला दोन दोन. आणि कामाची गॅरंटी कशी? उभाटे का? लात मारीत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील. आणि कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांग भाऊ तो. 70 38 31 8 28 39. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी या कामठा बैल बाजारामध्ये तुम्हाला लहान मापाचे हरण्या कलरमध्ये जास्त बैल तुम्हाला भेटून जातील. आणि समोर पाहू शकता एक नंबर जोड आहे. तर दाताला कसे आहे हो? दाताला सहा सहा आहे. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? पक्की आहे, लात मारीत नाही, डुवत नाही. तर तुमचा फोन नंबर सांगा.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता. कोणाला एकटं गोरी पाहिजे असेल तर तुम्हाला या कामठा बैल बाजारामध्ये भेटून जातील. सूर्य कोण्या गावचा आहे? तर काय म्हणली याची किंमत? 50 सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि दाताला कसं आहे? अवदातामध्ये कामाची गॅरंटी, गाडी वकरायला पक्क धरलेलं आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा. 77 43 94 92 17. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे. अवदातामध्ये वासरू आहे. किती वर्षाचा असणार हे?
1.5 वर्षात.
1.5 वर्षाचा आहे फक्त मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला कसा आहे हो?
7,000.
कोण्या गावचा आहे?
शनिवारी.
शनीपालडी. दाताला 6-6 आहे. तर काय म्हणली याची किंमत?
1.10.
1,10,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटे हो?
वर कैसे भाना त्याला.
कसे पण कामाची गॅरंटी मित्रांनो पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता, सांगा फोन नंबर.
येते.
फोन नंबर नाही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, ह्या बाजारामध्ये लाल कंधार गोरे येतात मित्रांनो, गावरान पण येतात. तर कोण्या गावचा आहे गोरे?
पिंगळी.
पिंगळे गावचे आहेत. दाताला कसे आहेत आता?
अवधात.
अवदातामध्ये आहे. तर काय म्हणली याची किंमत?
70,000.
70,000 रुपये किंमत सांगायला. आणि दाताला अवदात आहेत मित्रांनो. कामाला पिटीला
कामाला लावलं गाडी वापरायला.
गाडी वखराला धरलेलं आहे पक्का, लात मारत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही काही.
तुमचा फोन नंबर सांगा.
95 18 76 88 91.
95 18 76 88 91. मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, हा जोड प्युअर गावरानमध्ये आहे, गाडी वखराची गॅरंटी पक्की आहे.
हां, पक्की.
तर काय म्हणले हो किंमत त्याची?
यायची 60,000.
60,000 रुपये किंमत सांगायला. आणि दाताला कसे आहेत आता?
2 दात 4 दात.
2 दात 4 दातामध्ये आहे, प्युअर गावरानमध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
95 18 76 88 91.
हां. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, एक नंबर गोरी आलेली मित्रांनो आपल्या बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. दादा कोण्या गावचा आहे? इसापूरचा आहे का? तर काय सांगली किंमत त्याची? 55,000 का? 75,000 किंमत आहे. दाताला अवदात आहेत? 2 दाता अवदातामध्ये आहे. तुझा फोन नंबर सांग दादा. 92 84. तर आणि कामाची गॅरंटी पक्की आहे ना? गाडी वखराची गॅरंटी मित्रांनो पक्की आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, लहान मापामध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा कोण्या गावचा आहे? कोठारी या गावचा आहे. दाताला कसा आहे? दाता किती आहे दाते आता? पाहू शकता मित्रांनो.
ठीक आहे, सोडून दे, सोडून दे. आणि काय म्हणली किंमत त्याची? 90,000 किंमत सांगायला मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी पक्की आहे ना? लात मारत नाही, डुवत नाही. तर फोन नंबर सांगा तुमचा.
9921 41 98 49 41 98 49.
9921 39 8. ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, एक नंबर पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून हरण्या कलरचे आणि या पांढऱ्या कलरचे बैल तुम्हाला या ठिकाणी या बाजारामध्ये भेटून जातील. तर कोण्या गावचा आहे सूर्य?
जांभळ सावली.
तर काय म्हणली किंमत त्याची?
किंमत 65 सांगली.
सांगायची 5-7 हजार, थोडी कमी जास्त होईल.
हो, थोडं होईल.
आणि कामाची गॅरंटी कशी आहे? पायटे गोपाटे?
कामाची नंबर एक, नंबर एक कालायला.
लात मारत नाही, डुवत नाही, काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काही नाही, काही नाही, संपूर्ण गॅरंटी, नंबर एक.
तुमचा फोन नंबर सांगा.
7620 3871 22.
हा मित्रांनो, कोणाला हा पांढऱ्या कलरमध्ये जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आणि तुमचा हा तर बोरचा आहे का? तर दाताला कसा आहे?
6 दात आहे.
दाताला 6 आहे आणि कामाची गॅरंटी पक्की आहे, लात मारत नाही, डुवत नाही.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी. उभाट्या उभाट्या लावून देऊ.
तुमचा फोन नंबर सांगा.
9579 214711.
9579. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. एकटं बैल आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो हे पण शेतकऱ्याचा जोड आहे. पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोण्या गावचा सूर्य?
मरडगा.
मरडगा या गावचा आहे. आणि दाताला कसं आहे?
दत्ताला पूर्ण झालेली आहे.
दाताला पूर्ण झालेला आता. कामाची गॅरंटी उभाटी
उभाट्या कसं बी लावून देऊ.
तुमचं नाव काय?
पुंडलिक ज्ञानोबा काळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9860158082.
मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर उभाट्या कामाची गॅरंटी आहे. त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. इकडे फिरवा ना. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता हे पण शेतकऱ्याचा जोड आहे. आज मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे लहान मापाचे मोठ्या मापाचे बैल या ठिकाणी या बाजारामध्ये आलेले आहेत. तर पाहू शकता इकडे घ्या.
या इकडे.
कोण्या गावचा हो?
देऊ का?
न्यू का? तर दाताला कसं आहे?
6 7.
दाताला सास आहे. आणि कामाची गॅरंटी पायटे का उभाटे आहे?
उभाट्या पाट्या कोणत्या?
तर कामाची गॅरंटी पक्की आहे आणि लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो.
तुमचं नाव काय?
मारोतराव परसराम कदम.
किती म्हणली किंमत?
किंमत 1.15.
1,15,000 सांगायची आहे, थोडी कमी जास्त होईल.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9767 115262.
हा, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. समोर घ्या की समोर घ्या. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लाल खंदार गोर मित्रांनो एक नंबर मोठ्या मोपाचा आलेला आहे. हाईट पाहू शकता त्याची,
सांग, मी सांगतो.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची एक नंबर आहे. कोण्या गावचा हो?
सवड.
सवडे गावचा आहे. दाताला कसा आहे?
4 दात.
दाताला 4 आहे मित्रांनो. टॉपमध्ये मित्रांनो कोणाला बैल पाहिजे असेल ते भेटून जाईल. तर काय म्हणली हो किंमत त्याची?
1.5.
1,05,000 आहे, सांगायची आहे फक्त, कमी जास्त होईल ना? कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल कामाची करे.
कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
8412 90 95 79.
हा, 1 लाख किती म्हणले? 1,05,000 सांगायचे आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. समोर घ्या की.
मित्रांनो हे पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, गावरानमध्ये प्युअरमध्ये. तर कोण्या गावचा हो?
तळणी.
तळणी गावचा का? तळणीचा का? तर काय म्हणली याची किंमत?
याची 55 म्हणाल.
मित्रांनो 55,000 किंमत आहे गोऱ्याची. दाताला कसे आहेत?
अवधात दोन तास.
अवधात दोन दातामध्ये आहेत. आणि कामाला पेटीला गाडी लावलेलं पक्क, लात मारत नाही, डुवत नाही.
गाडीला लावली. नाही नाही.
तर काय म्हणली किंमत त्याची?
55,000.
सांगायची 55, कमी जास्त होईल ना? फोन नंबर सांगा तुमचा.
8805393248.
हां मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो खूप मोठ्या मापाचे लहान मापाचे बैल या ठिकाणी या कामठा बैल बाजारामध्ये आलेले आहेत. तर हा जोड आहे, तर हाईटला पण अंगात पण एक नंबर जोड आहे, खंदशिंगाला पण एकसारखा आहे. तर काय सांगली किंमत त्याची?
1.5.
1,05,000 किंमत सांगायला. तर दाती आलेली आहेत ना?
दाते आले.
कोणतं गाव म्हणले?
गोटेवाडी.
गोटेवाडीचे 1,05,000 किंमत आहे. तर कामाची गॅरंटी उभाटी आहे का पायटी आहे?
उभाट्या. उभाट्या.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
दिवणार नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तर ते पण जोड तुमचा आहे का?
हो.
या जोडीची काय सांगली किंमत?
त्याचे बी 1 लाख सांगितले.
मित्रांनो ह्या जोडीची 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कशा हे पण आलीत का?
दाताला आले.
कामाची गॅरंटी पक्की?
पक्की.
हा फोन नंबर सांगा दादा तुमचा.
8554 07 96 67.
हा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर हा एक जोड आहे आणि हा एक जोड आहे मित्रांनो. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. थोडी व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादा प्युअर लाल खंदारामध्ये गोरे आणलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर आहे. तर दादा कोण्या गावचे आहेत? रुपूर का? तर काय म्हणली किंमत दादा याची?
याची 85,000.
85,000 किंमत सांगा. जोड नाही, 85,000 किंमत सांगा मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी दादा कशी आहे?
कामाची गाडी वखराला टाकली.
गाडी वखरा धरलेली पक्की. तर तुझा फोन नंबर सांग.
9579877745.
ठीक आहे, समोर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, प्युअर लाल खंदारामध्ये आहेत, कॉल करू शकता तुम्ही.
आणि गिऱ्हाईक आणखी जवळ, गिऱ्हाईक तर जवळ आणखी.
गोविंद दाताला कसे आहेत?
दोनदा दादा.
दोन दात अवदातामध्ये. काय म्हणली किंमत त्याची?
1.55.
1,55,000 किंमत आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या?
पायत्या पायत्या उभा.
पायट्या दिवसभर चालतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गोविंद भाऊ नंबर सांग.
80 80 56 58 54.
मित्रांनो टॉपमध्ये गोरे आहेत, लाल खंदारामध्ये आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता, हरण्या कलरमध्ये आहे. थांबा थांबा, हरण्या कलरमध्ये आहे, थांबा थांबा. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. थांबा थांबा.
जवळजवळ धरा ना, जवळजवळ धरा ना असे.
तर मित्रांनो जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. सूर्य कोण्या गावचा आहे?
41 किंमत आहे. कवळी.
कवळी गावचा आहे. किती म्हणली किंमत त्याची?
41 41.
1,40,000 आहे. आणि दाताला कसं आहे?
आले आले कडदात.
आलेत ना?
हो.
आणि कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल फुल गॅरंटी.
फुल आहे ना? लात मारत नाही, डुवत नाही.
नाही नाही नाही.
आणि कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटे आहे?
उभाट्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
88 05 29 82 43.
88 05 29 82 43. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, कॉल करू शकता. मित्रांनो, शेतकऱ्याचे लहान मापाचे मोठ्या मापाचे बैल खूप आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहेत. तर लहान शेतकऱ्यासाठी कोणाला बैल पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही कामठा बैल बाजारामध्ये येऊ शकता. तर दादा कोण्या गावचा आहे? बिड्डा का? तर दाताला कसं आहे? दाताला सहा सहा आहे. आणि कामाची गॅरंटी पक्की आहे? उभाटे का पायटे आहे? उभाट्या कामाची गॅरंटी मित्रांनो आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. तर 1 लाख किती म्हणला किंमत किती? 1,20,000 सांगायची आहे. तुझा फोन नंबर सांग.
8698667608.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता, काकाने एक नंबर वासर गावरामध्ये आणलेले आहेत. तर कोण्या गावचे तो?
फाउंडेशन कसबे दौंडा.
कसबे दांड्याचे आहेत का? तर दाताला अवदात आहेत. आणि किती किती वर्षाचे आहेत?
हे 1.5 वर्षाचा आहे, एक 2 वर्षाचा आहे.
एक 1.5 वर्षाचा आणि 1 वर्षाचा आहे. तर हे दोन्हीची किंमत काय सांगली?
याची 52,000.
सांगायची भावाने थोडी कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
91 45 65 50 74.
हा हा हा. तर मित्रांनो, कोणाला जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. तर कोण्या गावचा आहे हो?
कसबे दौंडे.
कसबे दांडूचाच आहे का? दाताला कसं आहे मित्रांनो? दाताला अवदात आहे. आणि कामाला पेटीला काय कसर लावली आहे का फक्त?
आसार लावले.
तर काय म्हणले हो किंमत याची?
90,000.
90,000 का? सांगायची 90,000, तर कमी जास्त होईल.
होईल.
मित्रांनो, 90,000 किंमत सांगायली आहेत, कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8805 177398.
हा मित्रांनो, एक नंबरला लाल कंधारामध्ये वासर आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करत असता, बारके वासर गोरी दाखवा. त्या ठिकाणी तुम्हाला मी प्रत्येक शेतकऱ्याचे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, दोन जोड आणलेले आहेत मित्रांनो. हा एक जोड आहे आणि हा एक जोड आहे. कोण्या गावचा तो? डिग्रस आहे. काय सांगली किंमत याची?
हे 1.25 लाख.
हा, 1.25 लाख रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त किंमत होईल. दाताला कसे आहेत? दाताला दोन दोन आहेत. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? पक्की आहे. आणि लात मारत नाही, डुवत नाही, काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 21
90 21 23 83 28.
83 28.
मित्रांनो, हा यांचा जोड आहे. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. तर हाईटला पण अंगात पण तुमच्या समोर आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. प्युअर लाल कंधारामध्ये आहेत. दाताला कशा तो?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाटी आहे?
पायटे.
पायट्या दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, गॅरंटी पक्की राहील.
दिवसभर. सगळी गॅरंटी.
फोन नंबर सांगा तुमचा.
90 21 23 83 28.
90 21 83 28 83 28.
83 28.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक.
सूर्य कोण्या गावचा जोड आहे?
गोटादेवी.
घोटादेवी या देवी गावचा या शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. काळ्या जांभळामध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, खांदी शिंगाला पण. तर काय म्हणली हो किंमत त्याची?
80.
सांगायची 80,000 आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. जोड तुमच्या समोर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
96 99 62 30 82.
हा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बापून पण एक नंबर जोड आणलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर हा एकटा आहे, इकडे थोडा असं आणि हे काय मित्रांनो पाहू शकता तुम्ही.
त्याला इकडे दाबा असं जरासं.
तर काय सांगली बापू याची किंमत?
किंमत
1,20,000 रुपये किंमत आहे. तर कोण्या गावचा आहे? जामनाईक या गावचा आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7721 884203.
हा, आणि कामाची गॅरंटी उभाटे का पाहिजे आहे?
उभाटे आहे.
लात मारत नाही, डुवत नाही, जोरत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे, हाईटला पण अंगात पण एक नंबर आहे. मित्रांनो शेतकऱ्याचे पाहू शकता एक नंबर गोरे मित्रांनो आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत. प्युअर लाल खांद्रामध्ये वासरू आहे. तर काय म्हणली होची किंमत?
45,000.
45,000 किंमत सांगायला. आणि किती वर्षाचा आहे वासरू? किती वर्षाचा आहे?
1.5 वर्षात.
1.5 वर्षाचा आहे. कोण्या गावचा आहे?
दांडेगाव.
दांडीगाव. तर तुमचा फोन नंबर सांगा.
मला नंबर सांगा.
98 34 35 48 46.
मित्रांनो अजून यांच्यापाशी एक जोड आहे मित्रांनो, पाहू शकता एक नंबर जोड आहेत, गोरे आहे. तर दादा समोर घे थोडं. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे गोरे आहेत. आपल्या दांडेगाव गाव आहे मित्रांनो, इथं जवळच आहे, त्या गावच्या शेतकऱ्याचा जोड आहे. तर दाताला कसे दादा हे?
4 10.
दाताला 4-4 आहेत. आणि काय म्हणली किंमत त्याची? किंमत काय सांगली?
त्याची 90,000.
90,000 किंमत सांगायला. आणि कामाला पेटी यायची लावलेली पक्की आहेत.
लावली आहे.
फोन नंबर सांगा दादा तुमचा.
तेच 98 34 35 48 46.
मित्रांनो शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे तुम्हाला, घ्यायचा असेल तर कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो हा पण जोड शेतकऱ्याचा आहे, पाहू शकता वर एक नंबर गावरामध्ये आहेत. तर काय म्हणली याची किंमत?
याची किंमत 60,000.
60,000 सांगायचं, कमी जास्त होईल.
हो होईल.
दाताला कसे आहेत?
दोन दोन.
कामाची गॅरंटी?
गाडीला लावली.
गाडी पक्के धरलेले आहेत.
पक्की गाडीला लावली.
कोण्या गावचा आहे?
उंचेगाव देशमुख.
तुमचा फोन नंबर सांगा.
8007182873.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता मला कमेंटमध्ये गोरी पाहिजे, गोरी पाहिजे. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याची गोरी दाखवत आहे मी. मित्रांनो हे पण गोरी पाहू शकता तुम्ही, एक नंबर गोरे आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखे आहेत. कोण्या गावचे तो?
साळवा.
साळवे गावचे आहेत. तर काय सांगली हो किंमत त्याची?
दोईची 52,000.
हा 52,000 किंमत सांगायची मित्रांनो दोन्हीची. दाताला किती म्हणले?
4-4.
दाताला 4-4. कामाची गॅरंटी?
कामाची गाडी वखरायला लावली.
गाडी वखराला पक्की धरलेली आहेत.
हो, पक्की झाली.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
89 75 87 71 48.
हा मित्रांनो हे एक गोरा आहे आणि हे एक गोरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. गाडी वखरायची ना, गाडी वखरायची गॅरंटी पक्की आहे.
गाडी वखरायची.
नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एक नंबर जोड मित्रांनो शेत आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. लहान शेतकऱ्यासाठी पाहिजे असेल तर भेटून जाईल. तर दादा, कोण्या गावचा आहे? जांभरून. आणि काय म्हणली याची किंमत?
95 सांगायला.
95 सांगायची. आणि दाताला कसे म्हणले?
6-6.
दाताला सहा आहे, थोडी कमी जास्त किंमत होईल.
हो, होईल ना.
कामाची गॅरंटी. उभाटे पायट्या उभाटे का बोटे आहे?
फुल गॅरंटी. जुला बसला झुला वापस.
वापस. आणि एकट्याची काय सांगली? 50 का सांगायची? 50 आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. तर पाहू शकता यांच्यापाशी तीन जोड आहेत. हा अलीकडचा जोड आहे आणि पलीकडचा एकटा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
9689036204.
कोणाला पाहिजे असेल तर कमी जास्त होईल ना?
हो हो हो.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता लाल कंधार गोरा आहे. तर किती वर्षाचा गोरा आहे?
हे आहे 1.5 वर्षाचं.
1.5 वर्षाचं. काय म्हणली होची किंमत?
किंमत याची 22,000 सांगायची.
सांगायची 22,000. कोण्या गावचा आहे?
जांभरू.
जांभरून या गावचा मित्रांनो शेतकऱ्याचा गोरा आहे. 22,000 ना? 22 सांगायचे मित्रांनो, कमी जास्त होईल किंमत. तुमचा फोन नंबर सांगा.
7620669601.
मित्रांनो, पाहू शकता प्रत्येक शेतकऱ्याची गोरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
1000-2000 कमी होऊन जाईल.
1000-2000 रुपये कमी होतील मित्रांनो. 1.5 वर्षाचा लाल प्युअर लाल खंदामध्ये गोरा आहे. मित्रांनो, गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर गोरा आहे. गावरामध्ये येते ना? गावरामध्ये गोरा आहे. दादा, किती वर्षाचा आहे?
ते 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचा आहे. आणि काय म्हणली किंमत याची?
याचे 25,000.
25,000 आहे किंमत आहे. कोण्या गावचा आहे?
घोडा कामटा.
घोडेगाव कामठा इथलंच आहे मित्रांनो. तर कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
शांत आहे एकदम?
हो, एकदम सर.
फोन नंबर सांगा तुमचा.
7741940972.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजचा संपूर्ण कामठा बैल बाजाराची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. जवळपास संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. टॉप क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल दाखवले तुम्हाला, टॉप लहान मापाचे पण शेतकऱ्याचे बैल दाखवले आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये गोरी पण दाखवलेली आहेत, कारण की खूप लोक कमेंट करत होते गोरी दाखवा गोरी दाखवा. तर संपूर्ण शेतकऱ्याची गोऱ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल पण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो, भेटूया उद्याच्या जवळ बैल बाजारामध्ये.